बोलायचं अलग राहतं, करायचं अलग राहतं. लाडक्या बहिणींना त्यांना शिक्षण मारून दिले, काही चाललं नाही कोणाचं. ज्यांना काम केलं ना त्याचे कर्माचे फळ त्याला मिळतात.
नरेंद्र मोदी जे विकास पुरुष आहेत त्यांच्या अंडर हे तीन वाघ आहेत जे महाराष्ट्र पुढे नेणार आहेत.
भाजप समर्थकांची काय इच्छा आहे की ५ वर्ष मुख्यमंत्री devendra fadnavis राहू की त्यांनी वाटून घ्यायला पाहिजे?
नाही, ते आता देवेंद्र वरिष्ठ पातळी.
वरिष्ठ निर्णय घेतीलच, परंतु भाजप समर्थकांना काय वाटतं की कोण व्हावं?
वरिष्ठांवर अवलंबून आहे.
आम्ही सगळं वरिष्ठावरच अवलंबून आहे. जे वरिष्ठ निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्या बीजेपी कार्यकर्त्यांना मान्य असेल.
महायुतीचा निर्णय होईल तो मान्य.
आज महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. आझाद मैदान देखील जोरदार तयारी करण्यात आलेली आहे आणि राज्यभरातून विविध क्षेत्रातील विविध मान्यवरांना विशेष करून आमंत्रित करण्यात आलेलं आहे. राज्यभरातील विविध क्षेत्रातून या ठिकाणी कार्यकर्ते, महायुतीचे समर्थक दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत आता बोलण्यासाठी भाजपचे समर्थक आहेत, ते विविध राज्यातील भागातून आले, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. कारण की आज या शपथविधीला पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, हे या ठिकाणी येणार आहेत. विविध क्षेत्रातील महंत असतील, ते महंत देखील येणार आहेत. काही भाजपचे समर्थक आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, आज निकाल लागून अनेक दिवस मात्र आज शपथविधी पार पडतोय, नरेंद्र मोदी मुंबईमध्ये येणार आहेत.
नरेंद्र मोदी येणार म्हणजे सुवर्णमय दिवस आहे हा. आणि देवेंद्र भाऊ सीएम होणार याच्यात अजिबात तीळ मात्र शंका नाही.
ज्या प्रकारे निवडणूक लढवली गेली, अनेक भाषणं झाली, विरोधकांनी टीका केली, मात्र निवडणुकीच्या निकालातून वेगळं चित्र समोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
बोलायचं अलग राहतं, करायचं अलग राहतं. लाडक्या बहिणींना त्यांना शिक्षण मारून दिले, काही चाललं नाही कोणाचं. विरोधीवाले गपचीप बसेले. पुढे 19-20 म्हणत होते तर ते 10-10 वर येऊन ठेपले. चालत नाही. सत्य सत्यच राहत असतं. ज्यांना काम केलं ना त्याचे कर्माचे फळ त्याला मिळतात.
अनेक नाराजी नाट्य असल्याचं बोललं जात होतं, कारण का एकनाथ शिंदे नाराज राजकीय वर्तुळामध्ये चर्चा होती आणि आता देखील ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील का नाही याची शंका आहे. उदय सामंत देखील आताच भूमिका स्पष्ट केलेली आहे.
नाही नाही, 100% घेणार. एकनाथ शिंदे साहेब मुख्य उपमुख्यमंत्री 100% होणार. नाराजी नाट्य कुठलाही नाही, महायुतीचं कुठलाही काहीच नाही. फक्त अडीच वर्ष तर त्यांचं काय आहे ते म्हणजे महायुती सरकार करेल, पण विरोधकाचं हे फक्त बोलायचा भाग झाला. यांच्यात जमत नाही, यांच्यात पटत नाही, पण ते सारं एकमुखाने निर्णय त्यांचा झालेला आहे का देवा भाऊला मुख्यमंत्री करायचं.
आजचा दिवस किती महत्वाचा आहे, कारण का मोठे संख्याबळ आहे भाजपकडे आणि आता महायुतीचं सरकार स्थापन होते, 2 उपमुख्यमंत्र्यांना अशी चर्चा होते, मात्र आता ज्या पत्रिका समोर होते त्या पत्रिकामध्ये कुठे एकनाथ शिंदेचं नाव असल्याचं दिसून येत नाही आपल्याला.
नाही, असं काही नाहीये. थोडंसं ते मध्ये गैरसमज झाला होता. असं जर असतं तर ते एकनाथ शिंदेंनी स्वतः तिघांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये क्लिअर केलं त्यांनी. आणि नरेंद्र मोदी जे विकास पुरुष आहेत त्यांच्या अंडर हे तीन वाघ आहेत जे महाराष्ट्र पुढे नेणार आहेत. हे तिघांची क्वालिटी आपण जर पाहिली तर आजपर्यंत राजकारणात असे कर्तृत्वान आणि युवा नेतृत्व नव्हतं. फक्त ह्यांना दाबलं जात होतं, ह्यांचे जे वरिष्ठ दाबत होते. तर जनतेच्या न्यायालयामध्ये विधानसभेत आता जो निकाल लागलाय तो असा लागलाय की राष्ट्रवादी काँग्रेस कोणाची, तर ती फक्त आणि फक्त अजित पवारांची, आणि शिवसेना कोणाची, ती फक्त आणि फक्त एकनाथ शिंदेजींची. असा निकाल जनतेच्या न्यायालयात लागलेला आहे आणि त्या निकालाला घेऊन हे तिघजण आणि वरचे मोदी साहेब हे मिळून महाराष्ट्राला पुढे नेणार आहेत.
नक्कीच, काय सांगाल, कारण का आपल्याला पाहायला गेलं तर गृहमंत्री पदावरून अनेक नाराजी नाट्य असल्याची चर्चा रंगली होती आणि त्यावर बैठका झाल्या. त्या अगोदर दिल्लीमध्ये झाल्यानंतर मुंबईमध्ये बैठका झाल्या, मात्र आता अशी समोर येते की उपमुख्यमंत्री पदावर देखील शंका व्यक्त केली जाते.
नाही, एकनाथ शिंदे साहेब यांना उपमुख्यमंत्री होणार आहेच, पण देवाभाऊ यांना गृहमंत्रीपद देणार नाही. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे ना देवाभाऊच होणार आहे असा आमचा भाजप कार्यकर्त्याचा ठामपणे विश्वास आहे. आणि एकनाथभाई शिंदेचा देवाभाऊ चांगल्या प्रकारे महायुतीमध्ये सन्मान करतील हा सुद्धा आम्हाला विश्वास आहे.
कसं बघता, किती महत्वाची आकडेवारी हे निवडणुकीच्या निकालातून समोर आलेली रिझल्ट?
महत्वाच्या आकडेवारी म्हणजे ज्या ज्या लाडके बहिणीने जे महायुतीला मतदान केलं त्याची हे परतफेड आहे, शेतकऱ्याची कर्जमाफी आणि सोलार पंप ही जी देवाभाऊन जी महायुतीच्या सरकारनं जे जे काम केलं त्याचं हे फलित आहे असं आमचं कार्यकर्ता ठामपणे विश्वास आहे. आणि महायुती सरकार हे कार्यकर्त्याला बी चांगल्या प्रकारे सांभाळतं, कार्यकर्त्याचा बी मान सन्मान करतं, म्हणून ही महायुती 100% सत्तेमध्ये आलेली आहे.
नक्कीच विविध क्षेत्रातील मान्यवरांना बोलवण्यात आलेलं आहे. महंत असतील, पुजारी असतील, साधू असतील, उज्जैनवरून देखील जे आहे ते महत्वाचे पुजारी आलेले आहेत. माजी मंत्री असतील, माजी आमदार असतील, यांना देखील या ठिकाणी शपथविधीला बोलवण्यात आलेलं, आमंत्रित करण्यात आलेलं आहे.
हा महायुतीचा अजेंडाच असा आहे, हिंदुत्ववादी म्हणून हिंदुत्व त्याच याला पुढे घेऊन जाणार आहे तो, आणि ते घेऊनच जाणार आहे. आणि त्याच्यामुळं हे महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि ते देवाभाऊ सगळं आता पुढे घेऊन जातील व्यवस्थित. महायुती प्रखरपणे व्यवस्थित कामं करतील. शेतकऱ्यांचे का असो, वीज प्रश्न असो, सगळे ते सोडण्याचा प्रयत्न करतायत.
आज शपथविधी होते, ऐतिहासिक अशी शपथविधी आपल्याला पाहायला मिळतंय. किती महत्वाचा दिवस आहे आजचा, कारण का विविध क्षेत्रातील मान्यवरांना बोलवण्यात आलेला आहे. एकीकडे भव्य दिव्य असा शपथविधी होतोय, मात्र दुसरीकडे जर पाहायला गेलं तर अद्याप बैठकांचं सत्र सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.
हे महायुतीचं सरकार आज बनणार आहे, devendra fadnavis हे मुख्यमंत्री होणार आहे आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ एकनाथभाई शिंदे आणि आपले अजितदादा हे नक्की घेणार आहे. याच्यात काय तीळ मात्र काही शंका राहणार नाही, कारण महायुतीच्या सरकारमध्ये त्यांनी खूप असे कामं केले. लाडकी बहीण योजना असन, शेतकऱ्यांचे वीज पंप असन, सौर ऊर्जा पंप असन, अनेक अनेक योजना अशा त्या सांगता येणार नाही, अशा योजना महायुतीने दिल्या आणि त्या आपल्या मतदानरूपी महायुतीच्या पारड्यात टाकलं. आणि विरोधाचे म्हणतात का ईव्हीएम हॅक झालं, ईव्हीएम हॅक नाही झालं. ज्यांनी एवढ्या योजना दिल्या या योजनांना ईव्हीएम हॅक झालं. त्याच्यामुळे महायुतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये भक्कम राहणार आहे, एवढं बोलतो.
जय जय श्रीराम,
जय श्रीराम.
विविध क्षेत्रातील मान्यवरांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. भव्य दिव्य अशा शपथविधी होणार आहे.
अनेक क्षेत्रामधले महंत असन, अनेक महंत लोक इथं शपथविधीला येणार आहेत.
नक्कीच जर आपल्याला पाहायला गेलं तर निवडणुकीच्या अगोदर वेगळं चिन्ह होतं किंवा जी रिझल्ट सामने आला, कारण का एक मोठा असा विजय म्हणावा लागेल, कारण का भाजपचं देखील संख्याबळ असं मोठं आहे आणि इथं महायुतीच्या देखील घटक पक्षाचं, मित्र पक्षाचं देखील संख्याबळ मोठं आहे. काय वाटतं त्याच्यावरून जनतेच्या कौलाबद्दल?
जनतेचा कौल आहेच. पहिले जनतेचा कौल म्हणजे त्यांनी भरभरून असं मतदान दिलं. जवळजवळ 132 सीटं हे भारतीय जनता पार्टीचे दिले आणि त्याचनंतर 57 सीटं हे एकनाथभाई शिंदे यांचे दिले आणि त्याचनंतर अजितदादाचे 41 सीटं असे दिले आणि असे अपक्ष पाच सीटं हा आणि समोरच्या विरोधी पक्ष नेता सुद्धा बनवायला त्यांचं बहुमत नाही असं भरघोस मताने असं महायुतीनं आपले जनतेनं कौल दिलेला आहे.
विरोधकाला विरोधी पक्ष नेता
नक्कीच काय सांगाल, सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे विरोधी पक्ष नेता देखील बनण्याचं कठीण आहे किंवा बनणारच नाही, त्यावर काय सांगाल?
बनणार नाही कदापि. का बरं? त्यांचे सीटच नाहीये. खोटं बोलून चालणार नाही. सत्य सत्य राहतं म्हणून ते ना आता जनतेनंच दाखवून दिलं काय खरंय.
29 आकडा कोणीच पार केला नाही ना.
29चा आकडा पण पार नाही ना एका पक्षाचा कोणत्याही.
तुमची भाजप समर्थकांची काय इच्छा आहे की 5 वर्ष मुख्यमंत्री devendra fadnavis राहू की त्यांनी वाटून घ्यायला पाहिजे?
नाही, ते आता देवेंद्र वरिष्ठ पातळी.
वरिष्ठ निर्णय घेतीलच, परंतु भाजप समर्थकांना काय वाटतं की कोण व्हावं?
वरिष्ठांवर अवलंबून आहे.
आम्ही सगळं वरिष्ठावरच अवलंबून आहे. जे वरिष्ठ निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्या बीजेपी कार्यकर्त्यांना मान्य असेल.
महायुतीचे निर्णय होईल तो मान्य राहील.
जनतेचे कामं व्हायला पाहिजे हा महत्वाचा प्रश्न आहे. जे आपले तरुण विद्यार्थी आहेत त्यांना नोकरी नाही आहे, शेतमालाला भाव नाही आहे, कापसाचा आपण निवडणुकीपूर्वी पाहिलं, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, तरी जो एक आहे तो सेफ आहे हा जो नारा दिला होता किंवा कटेंगे तो बटेंगे किंवा अजून काही वेगळा विचार करून जे शेतकरी किंवा सगळे त्यांचे तरुण मुलं यांनी बीजेपीला मतदान केलं की हे काही ना काही आपल्यासाठी करतील बुवा, तर त्यांनी ते आता करायला पाहिजे. एवढं बहुमत दिलेलं आहे तर त्यांनी त्याच्यावर खरं उतरायला पाहिजे असं माझं म्हणणं.
आमचं काही नाही, बीजेपीचे जे वरिष्ठ नेते तिन्ही पक्षाचे जे निर्णय घेतील ते आम्हाला सर्व बीजेपी कार्यकर्त्याला, तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्याला मान्य असेल आणि आम्ही त्यांच्या बरोबर आहे. जय श्रीराम.
नक्कीच या ठिकाणी पाहायला गेलं तर या ठिकाणी जर अनेक जे कार्यकर्त्यांची थोड्याच वेळात झालेले आहेत आणि या ठिकाणी जोरदार अशी घोषणाबाजी जी आहे सुरू आहे, त्यामुळे संध्याकाळी 5 पर्यंत नरेंद्र मोदी जे आहेत ते या ठिकाणी येतील आणि आता संपूर्णपणे हा भव्य दिव्य शपथविधी सोहळा जो आहे तो पार पडणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन आकाश जाधव, रणजित इंगळे, Lokmat.